पाऊलदारी वाजेग परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजेग गर्भनासला माणूस गर्भनासला चा गर्भ माणूस रक्ताला सर पाण्याची गर्भ नासला माणूस रक्ताला सर पाण्याची हाय लागली आयुष्याला आता सुगीच्या गाण्याची जात पातवन धर्म पंत हा जात पातवन धर्म पंत हा पाच विला जीव भाजे परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे मला सांगतो वर्तमान हा Uh... मला सांगतो व वर...